जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली शहरातील पोलीस मुख्यालयातून. गडचिरोली जिल्ह्यात आज माओवादी चळवळीला मोठा धक्का बसला आहे. तब्बल सहा वरिष्ठ माओवादी महाराष्ट्र पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासमोर आत्मसमर्पित झाले. आत्मसमर्पण करणाऱ्यामध्ये दोन डी व्ही सी एम, एक कमांडर, दोन पी सी एम आणि एक एम सी एमचा समावेश होता. या सहा माओवादी नेत्यावर राज्य शासनाने एकूण बासष्ट लक्ष रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पण करणाऱ्यामध्ये भीमन्ना, विमलका, कविता, नागेश, समीर आणि नवाता यांचा समावेश आहे. हे सर्व नक्षलवाद्यांच्या संघटनेत उच्च पदावर कार्यरत होते आणि अनेक चकमकीसह गंभीर गुन्ह्यात त्यांचा सहभाग होता असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गडचिरोली पोलीस मुख्यालयातील एकलव्य हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते या सर्व माओवाद्यांना शस्त्र खाली ठेवत मुख्य प्रवाहात प्रवेश केला. यावेळी माओवाद विरोधी मोहिमेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि जवानाचा सत्कारही करण्यात आला. माओवादाच्या पुनर्वसनासाठी शासनाकडून लाखोच्या आर्थिक मदतीची घोषणाही करण्यात आली. दरम्यान अलीकडील कारवायामध्ये गडचिरोली पोलिसांनी मोठे यश मिळाले आहे. कवंडे, कोपरशी, फुलनार आणि मोडस्के जंगल परिसरात चकमकीमध्ये अनेक माओवादी ठार झाले आहेत. या कार्यक्रमाकरिता माननीय डॉक्टर श्री छेरिंग दोर्जे, अप्पर पोलीस महासंचालक विशेष कृती, श्री संदीप पाटील, विशेष पोलीस महानिरीक्षक नागपूर परिक्षेत्र, अजय कुमार शर्मा, उपमहानिरीक्षक, पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल आणि अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश यांच्यासह पोलीस विभागातील अधिकारी, कर्मचारी, हवालदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता आपण थेट महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी याविषयी प्रतिक्रिया दिली आहे. ती प्रतिक्रिया आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहूया.
गडचिरोली पुलिस को लगातार पिछले दो वर्षों में सफलता मिल रही है और इससे जो नक्सलवाद है, इसको कंट्रोल करने में उनका बहुत महत्वपूर्ण योगदान रहा है. जिस छः लोगों ने आज सरेंडर किया है, इसमें दो डी बी सी हैं, एक कमांडर है, एक ए सी एम है, दो एक पी पी सी एम है और एक मेंबर है. इनके आने से गडचिरोली में जो नक्सल एक्टिव नक्सली हैं उनका नंबर भी कंट्रोल में है और मैं उम्मीद करती हूँ कि गडचिरोली पुलिस ऐसे ही लगातार अच्छा काम करती रहेगी, जिससे बहुत ही शीघ्र नक्सलवाद का उन्मूलन गडचिरोली से संभव.
मॅडम, मराठी.
आ, मला फार आनंद होत आहे. आजच्या दिवशी ते सहा नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. त्यांच्यावर मोठा रिवॉर्ड होता. त्यापैकी दोन डी सी एम आहे, एक प्लॅट कमांडर आहे, एक P P P C M आहे, एक पी एम आहे. आणि गडचिरोली पोलीस, त्यांच्या इंटेलिजन्स विंग सगळ्यांचे मिळून हे कामगिरी झाली आहे. कारण जेव्हा ते समर्पण करतात त्यासाठी फार मोठा प्रयास करावा लागतात आणि या सगळ्या लोकांचे प्रयासामुळे हे शक्य झालं आहे. आणि त्यांना जे काही रिहॅबिलिटेशन पॅकेज आहे तो पण मिळणार आहे. आणि जे सरेंडर नक्षलवादी आहे त्यांच्याकडून आम्हाला चांगली माहिती मिळत आहे. त्या माहितीचा उपयोग नक्षलवादच्या पूर्णपणे उन्मूलन करण्यासाठी पण होणार आहे. धन्यवाद.
मॅडम, अ, गृहमंत्र्यांनी जे डिक्लेअर केलेलं आहे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत नक्षलमुक्त करायचं, ज्या पद्धतीनं अ, ज्या आक्रमकपणे कारवाई चालू आहे, असं वाटतंय तुम्हाला की त्याच्यापूर्वीच अ, संपेल?
हे आमच्या काम प्रयत्न करणे आहे. आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. कारण जे आता गडचिरोली आपलं पण माहीत आहे की स्टील सिटी म्हणून ओळखला जात आहे. व्हेरी सून गडचिरोलीमध्ये फार इंडस्ट्रीज पण येणार आहे आणि एकदा गडचिरोलीची उन्नती, इकॉनॉमिक प्रोग्रेस सुरू झाली ते आपोआप यावर आळा घालता घालणं शक्य होणार आहे. Thank you.
ठीक आहे, thank you.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.